कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलने काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक पाच ची. प्रसारण मंगळवार अकरा नोव्हेंबर सायंकाळी साडेआठ वाजता बातमीपत्रकासोबत, पुनःप्रसारण बुधवारी बारा नोव्हेंबर सकाळी साडेआठ आणि दुपारी दोन वाजता बातमीपत्रकासोबत.
प्रभाग क्रमांक पाच, शहराच्या पश्चिमेसह नैऋत्य दिशेनं पसरलेला हा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया ते चर्च रोडवरील चर्चच्या समोरूनच. तिथून खाली येताना नाना नानी पार्क ओलांडून पुढे येऊन इंगवले दवाखान्याच्या बाजूनं पोलीस स्टेशन समोरील हनुमान मंदिरापर्यंत पोहोचतो. कचेरी रोडवर वळसा घालून पुन्हा चर्च रोडवर येऊन पोहोचतो. भगतसिंग रोडपर्यंत येऊन कमते हॉस्पिटलच्या बाजूनं गांधीनगरमध्ये शिरून स्विमिंग टँकच्या समोरून गणपती मंदिराच्या कोपऱ्यावर येतो. पॅव्हेलियन समोरून काही अंतर पुढे येऊन पुन्हा आजरा रस्त्याकडं आणि हायवेवर न येता स्वामी कॉलनीच्या बाजूनं रिंग रोडवर येऊन बीबी पाटील कॉलनीतून गिजवणे ओढ्यापर्यंत जातो. तिथून त्याच ओढा पात्रासोबत वरच्या दिशेनं जाताना काजू बागेपर्यंत येतो. मग काजू बागेतील काही भाग सामावून घेत थेट साधना हायस्कूलच्या रस्त्यावर येतो. साधनाच्या गेट समोरून पुढे जात भूमी अभिलेख कार्यालयाच्या मार्गावर वळून पुन्हा लगेच चर्च रोडकडे वळतो आणि चर्च समोर येऊन फेरीची सांगता होते. तर ही होती आपण काढलेली पाच नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये साधना हायस्कूल पाठीमागील अडसुळे गल्ली, सरस्वती नगर, ओंकार कॉलेज परिसर, पोलीस लाईन क्वार्टर्स, पॅव्हेलियन इमारत, एकता नगर, गणेश मंदिर आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजच्या या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा. आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.